महापालिका निवडणुकीचं वारं संपूर्ण महाराष्ट्रात आता वाहू लागलेलं आहे आणि प्रत्येक उमेदवार आपला प्रचार आणि प्रसार कशा पद्धतीनं होतं याच्याकडं खूप म्हणजे गांभीर्याने बघता आणि सगळीकडं प्रचार प्रसार चालू आहे. त्याच धर्तीवर प्रभाग क्रमांक 1 धानोरीमधून गेले म्हणजे 2007 पासून ते 2022पर्यंत 3 टर्म नगरसेविका असलेल्या सौभाग्यवती रेखाताई चंद्रकांत टिंगरे हे माझ्यासोबत आहेत. ताई, TIMES OF PUNEमध्ये आपलं हार्दिक असं स्वागत.
हो, नमस्कार.
मला एक प्रश्न असा होता की धानोरी प्रभागातून तुम्ही अगोदर निवडणूक लढलात, मायबाप जनतेने तुम्हाला निवडून दिलं, पण आत्ता प्रभाग रचना ही बदललेली आहे, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
आता प्रभाग रचनामध्ये पहिला प्रभाग होता तसाच राहिलेला आहे माझा, कळस धानोरी. आणि आता नवीन भाग हा माझा लोहगाव हा माहेर आहे आणि माहेरचा भाग म्हणजे प्रभागामध्ये आलेला आहे तो आता.
बर बर. आता ज्या तुम्ही 3 टर्म नगरसेविका होतात, त्या नगरसेवक पद तुमच्याकडे असताना तुम्ही काही जी काही महत्त्वाची कामं, ठळक काही कामं केलेली आहेत, ते तुम्ही थोडंसं प्रेक्षकांना सांगू शकाल?
हो, 2007 ते 22पर्यंत निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम हा मुख्य जो रस्ता आहे विश्रांतवाडी ते धानोरी हा रस्ता आपण नवीन केला. त्याचप्रमाणे प्रभागामध्ये माझ्या बालगोपाळ मुलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, महिलांसाठी 9 गार्डन आपण त्या ठिकाणी आपण नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेले.
गार्डन म्हणजे ज्या पद्धतीनं आपण मॉर्निंग वॉक करतो किंवा मुलांना खेळण्यासाठीचं.
हो हो हो, की त्यामध्ये की जेणेकरून जॉगिंग ट्रॅक आहे, महिलांसाठी जिम आहे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना फिरण्यासाठी अनेक वेगवेगळे त्या ठिकाणी खेळणी लावलेले आहेत असे की सर्वांना आता ग्लोबल वॉर्मिंग आहेच आपल्याला माहिती, आणि आपल्या प्रभागामध्ये स्वच्छ चांगली हवा, त्याचप्रमाणे नागरिकांचं आरोग्यदेखील चांगलं राहावं त्या दृष्टिकोनातून आपण 9 गार्डन महापालिकेच्या वतीने त्या ठिकाणी विकसित केलेली.
ओके.
त्याचप्रमाणे 7 पाण्याच्या टाक्या प्रभागामध्ये त्यादेखील बांधलेल्या आहेत. त्याचप्रमाणे भाजी मार्केट्स असेल आणि अग्निशामक केंद्र असेल, त्याचप्रमाणे माजी सैनिक भवन असेल, व्यायामशाळा असेल, 2 PMCच्या 2 महापालिकेच्या शाळा असेल की, आणि त्याचप्रमाणे एक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, ते पूर्णत्वाकडे आता जाईल आपलं. तर असे अनेक कामं की जे जनतेच्या हिताची आणि जनतेला जनतेसाठी की जे आपलं आद्य कर्तव्य आहे की मूलभूत सुविधा देणं, ज्यांनी विश्वास आपल्यावरती ठेवला, जे जनतेने ज्यांनी आपल्याला 15 वर्ष कंटिन्यू आशीर्वादरूपी निवडून दिलं, त्या सेवेसाठी आपण ही मायबाप जनतेची सेवा देण्यासाठी हे संपूर्ण अनेक प्रोजेक्ट प्रभागामध्ये हे आपण केलेले आहेत.
ज्या पद्धतीनं आता ही सगळी कामं तुम्ही दाखवलात, तर महिला सबलीकरण आणि सशक्तीकरणासाठी तुमच्याकडून काही कामं झालेली आहेत का?
हो, आपण जवळजवळ माझ्या माता भगिनींसाठी 1000 बचत गट आपल्या प्रभागामध्ये आपण स्थापन केलेले. त्या माध्यमातनं त्या हजार
1000 बचत गट म्हणजे साधारण एका बचत गटामध्ये किती महिला असतात?
20 महिला असतात.
म्हणजे टोटल 20,000 महिला तुमच्या बचत गटामध्ये आहेत.
हां, 1000 बचत गट आपण आपले म्हणजे वतीनं आपण कमल फाउंडेशनचे देखील बचत गट आहे की ते जेणेकरून त्या माझ्या माता भगिनींना मोफत क्लासेस, आपण मोफत क्लासेसचं ट्रेनिंग देतो.
कसले क्लासेस असतात ते?
त्यामध्ये शिवण क्लास असेल, पार्लर असेल, परत फॅशन डिझायनर असेल, त्याचप्रमाणे मसाले, जेली, मेहंदी, रांगोळी की असे आरे वर्क्स असेल की हे सगळे क्लासेस आपण फ्रीमधनं देतो. आता बघ ना, मग त्यातनं एक त्यांच्या हाताला काम पण मिळतं आणि अनेक महिलांनी आपले बिझनेस चालू केलेले आहेत.
म्हणजे एकंदरीत बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही महिलांना रोजगार म्हणजे स्वावलंबी बनवलेला आहे.
हो, त्या बचत गटाचा उद्देशच आपला तो होता की महिला सक्षम झाली पाहिजे. कुटुंबाबरोबर महिलांनी देखील स्वतः त्या बचत गटात सहभागी होऊन अनेक महिलांनी अक्षरशः कोरोनाच्या काळामध्ये त्या बचत गटाच्या पैशांनी खूप मोठं काही अनेक माझ्या माता भगिनींनी मुलांच्या लग्नाला उपयोगी आले असेल, काहींच्या घरांना आले असेल, अडीअडचणींना, की त्याचा उद्देशच आहे की बचत गट स्थापन केल्यामुळे त्या महिलांना त्या स्वतः त्या पैशाचा त्यांना उपयोग झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण बचत गट स्थापन केलेले आहेत.
आता ज्या तुम्ही पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्यात, तसं एक ॲज अ जर आमच्या निरीक्षणानुसार बघितलं, प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये धानोरीमध्ये एक बोंब असते, पाणी साचतं. ह्याच्यावर काय तुम्ही आता पुढे उपाययोजना करणार आहात का तुम्ही?
हां, ते ज्यावेळेस आता पावसाचा लक्ष्मीनगर धानोरी गावठाणामध्ये मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षी पाऊस झाला, त्याच्यानंतर मग आपण लक्ष्मीनगर पासनं ते सोसायटीतनं आतनं मोठी आपण पाण्याची लाईन, पावसाळी लाईन टाकलेली आहे. त्याचप्रमाणे मोठा आपण नाला तर आहेच आहे आपला पूर्ण नाल्याच्या लाईन, परंतु त्या पावसाच्या लाईनमुळं आत्ता बघा आपण आता अनेक वेळा पाऊस झाला पण पाणी साचत नाही आता, की ते मग त्या ठिकाणी फॉलोअप करून अधिकाऱ्यांशी हे करून बजेट घेऊन ते पावसाळी लाईनचं काम आपण आत्ता केलेलं आहे, पावसाळी लाईनचं. त्यामुळं तो प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागलेला आहे तो.
प्रभाग प्रभागामध्ये म्हणजे चेंजेस झालेले आहेत आणि ह्याचं काय तुम्हाला असं चॅलेंज वाटतं का की नवीन मतदारसंघ, आता तुम्ही म्हणलं माहेर आहे, पण शेवटी माहेर असलं तरी तिथली जनता जी आहे ते तुम्हाला म्हणजे तुमच्या म्हणजे कामाला काम त्यांचं तुमचं काम जे आहे धानोरीमधलं म्हणजे त्यांना ते म्हणजे त्यापासून म्हणजे आहेत का, म्हणजे त्यांना माहिती आहे का की रेखाताई टिंगरेंच्या वार्डामध्ये हे काम झालेलं आहे अगोदर?
नक्कीच. आता जी काय आपण विकास कामं केलेली आहे ती आपण जनतेला, आपल्या धानोरीतल्या जनतेला तर माहीतच आहे, परंतु लोहगाव माहेर आलेले आहे, माहेरच्या जनतेच्या ह्या विकासाच्या जोरावरच आपण लोहगाव देखील असाच विकसित केला जाईल. ह्याच पद्धतीनं त्या ठिकाणी फास्टमध्ये आपण मूलभूत सुविधा, विकास कामं करू आणि ह्या विकासाच्या मायबाप जनता नक्कीच आशीर्वाद देतील.
म्हणजे मताच्या रूपात आशीर्वाद देतील असं म्हणणं आहे तुमचं.
हो, नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
ह्या होत्या कायम म्हणजे सलग 3 वर्ष सलग 3 टर्म नगरसेविका रेखाताई टिंगरे आणि आपण केलेल्या 3 टर्ममध्ये ज्या केलेल्या विकास कामाच्या जोरावर मायबाप जनता मला पुन्हा एकदा निवडून देईल असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी Satish Rathod, bureau chief, Times of Pune. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.